नमस्कार मैत्रिणींनो, LifestyleOk या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत woolen mat रांगोळी. अशा वेगवेगळ्या डिझाईन्स तुम्ही आधी स्क्रीनशॉट काढून घ्या, तुम्हाला जी डिझाईन आवडली असेल ती, आणि त्याच डिझाईनमध्ये जे रंग आहेत ते रंग घेऊन या उलनचे. या उलनचं नाव आहे फर उलन. जेव्हा आपण दुकानामध्ये आणायला जातो तेव्हा या स्वरूपात आपल्याला ही उलन भेटते. आपण आधी डिझाईन फिक्स करायचे आहे, मग त्यातले शेड विकत आणायचे आहेत. मी करणार आहे कमळाच्या फुलाची डिझाईन. त्यासाठी मी गुलाबी आणि हिरवा रंग चूज केलेला आहे. मला याच्यामध्ये फेंट गुलाबी पण हवा होता, पण तो मला मिळालेला नाही, त्याच्यामुळे मी इथे ह्याच दोन रंगाची मॅट रांगोळी बनवणार आहे. ही चिटकवण्यासाठी आपल्याला अशा प्रकारची ग्लूगन लागते. ही ग्लूगन 60 वॅटची आहे. याच्यामध्ये ग्लू स्टिक वापरायचे असतात, या अशा प्रकारच्या असतात. ही बॅक साईडला अशी आपण इन्सर्ट करायची आहे. जेव्हा पिन लावतो तेव्हा हा ग्लू गरम होऊन या पुढच्या भागातून बाहेर येतो. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच वेगवेगळ्या डिझाईन आपल्याला आपल्या चॅनलवरती बघायला भेटतील आणि शिकायलासुद्धा भेटतील. ही रांगोळी बनवण्यासाठी आपल्याला अशा प्रकारची मॅट लागते, म्हणजे कापड लागते. या कापडाचं नाव आहे Rexine. हे कापड वेगवेगळ्या रंगामध्ये उपलब्ध असतं. एका बाजूने मऊ आणि दुसऱ्या बाजूने थोडंसं ठिसर असं हे कापड असतं. ज्या बाजूने ठिसर आहे त्या बाजूने आपल्याला ही उलन स्टिक करायची आहे. त्यावरती आपल्याला हवी ती डिझाईन आपण ड्रॉ करायची आहे. ड्रॉ करण्यासाठी आपण मार्करचा यूज करायचा आहे. ही जी उलन आपण दुकानातून आणलेली आहे ती अशा स्वरूपात असते. याचा आपण बॉल करून घ्यायचा आहे. बोटाच्या मदतीने किंवा बांगडीच्या मध्ये आपण याचा बॉल बनवून घ्यायचा आहे. ही उलन अशी धाग्यामध्ये बांधलेली असते. ते धागे सोडवून आपल्याला ही उलन मोकळी करून याचा बॉल बनवून घ्यायचा आहे, जेणेकरून आपण जेव्हा उलन रांगोळी बनवतो तेव्हा आपल्याला हा गुंता काढत बसायची गरज नाही. बॉल करून घेतल्यामुळे अगदी सहजपणे आपण ही उलन वापरू शकतो. उलनचा बॉल करत असताना मला अशी दोन टोकं दुभंगलेली दिसली. त्याला मी थोडासा पीळ मारून बघितला, पण ते काही राहत नव्हतं. हे उलन खूप सॉफ्ट असतं, अगदी रेशमी कापडासारखं. त्यामुळे मी त्याला इथे एक गाठ मारून घेतली आणि परत याचा हाताच्या मदतीने, बोटांच्या मदतीने या तिन्ही रंगाचे बॉल करून घेतले. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटसुद्धा करा. तुम्हाला काही प्रॉब्लेम असतील तर ते कमेंटमध्ये सांगा. आपल्याला हे सामान लागतं woolen mat रांगोळीसाठी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.